श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अत्यंत नवीन विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे बाळाचे नाव काय ठेवावे आणि कसे ठेवावे. प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपल्या बाळाचे नाव काहीतरी युनिक असावं. हे नवीन नाव ठेवण्याच्या नादात त्यांना कल्पना देखील नाही की पुढे जाऊन याचे काय वाईट परिणाम होऊ शकतात. पूर्वी आपल्या समाजात परंपरागत रूपानं नाव ठेवण्याचा अधिकार आजी, आजोबा, आत्या किंवा आपले जे कोणी गुरु असतील यांना होता किंवा अजूनही काही ठिकाणी आहे. आपल्या शास्त्रात लिहून ठेवलेलं आहे की व्यक्तीत जसं नाव असतं, समाजात त्याच प्रकारे त्याचा सन्मान आणि त्याचं यश कीर्ती वाढविण्यात ते महत्त्वपूर्ण असतं. स्मृतिसंग्रहात सांगितलेलं आहे की व्यवहार सिद्धी आणि आयुष्य यांच्या वृद्धीसाठी श्रेष्ठ नाव असतं. बालकाचे नाव ठेवताना 2 किंवा 4 अक्षरांनी युक्त असावे. तसेच कन्येचं नाव विषम म्हणजे 3 वा 5 अक्षरांनी युक्त दीर्घ आकारात असलं तरी चालेल. धर्मसिंधूमध्ये 4 प्रकारची नावं सांगितली गेली आहेत. देवनाव, मासनाव, नक्षत्र नाव आणि व्यावहारिक नाव. त्यात त्यांनी असंही जोर देऊन म्हटलंय की पत्रिकेतलं नाव हे रोजच्या व्यवहारात बोलतं नाव नसावं. जे नक्षत्र नाव असतं ते गुप्त ठेवायला पाहिजे, कारण जर कोणी आपल्यावर मारण, मोहन, वशीकरण इत्यादी वाईट हेतूंनी प्रेरित होऊन कार्य करायचं ठरवित असेल तर त्यासाठी नक्षत्राच्या नावाची म्हणजे जन्माच्या वेळेच्या नक्षत्रानुसार नावाची आवश्यकता असते. व्यावहारिक नावावर तंत्राचा परिणाम नाही होत, म्हणून जन्मपत्रिकेतील जन्मनाव गुप्तच ठेवायला हवं असतं. शास्त्रामध्ये असेही म्हटले गेले आहे की मुलाचं नाव मंगलसूचक, आनंदसूचक, ऐश्वर्यसूचक, पुष्टीयुक्त इत्यादी गुणांनी युक्त असावं. शास्त्रीय नावांची आपल्या धर्मात बरीच उपयुक्तता असते. माणसाचं जसं नाव असतं तसेच गुण त्याच्या अंगी विद्यमान असतात वा ते विकसित होण्याची संभावना प्रबळ असते. मुलाचं नाव घेऊन हाक मारल्यानं त्याच्या मनावर त्या नावाचा फार मोठा परिणाम होत असतो आणि बहुधा त्यालाच अनुरूप अशा प्रकारचं वर्तन त्याच्याकडून घडू लागतं. म्हणूनच नावात जर उदात्त भावना असेल तर मुलामध्येही यश व भाग्य यांचा उदय होणं संभव आहे. आपल्या धर्मात अधिकांश लोक आपल्या मुलामुलींची नावं देवाच्या नावावरून ठेवणं शुभ समज, जेणेकरून या बहाण्यानं आपल्या तोंडून भगवंतांचं नामही आपसुकच घेतलं जाईल, तेवढं नामस्मरण देखील होईल.
पूर्वी घराघरांमध्ये मुलांचं नाव ठेवण्याचा एक धार्मिक विधी होत असे, ज्यात घरातले आजी आजोबा, आत्या किंवा त्यांच्या गैरहजेरीत घरातील अन्य कुणी वरिष्ठ मुलाला मांडीवर घेऊन श्री गणेशाचं स्मरण करीत देवघरातील छोटी घंटी वाजवीत मुलाच्या कानापाशी आपलं तोंड घेऊन त्याच्यासाठी निर्धारित केलेलं नाव त्याला ऐकवीत असे. आता मात्र घरामध्ये मोठ्या माणसांची उपस्थिती नसल्यासारखंच झालंय आणि जर कुठे असेलच तर त्यांनी सुचवलेलं नाव किंवा त्यांचं हे कोण ऐकणार? तरी जर नव्या पिढीत कुणी तुमचं ऐकणार असेल तर त्याला हे नक्की सांगा की नाव तेच ठेवणं योग्य जे सकारात्मक आणि अर्थपूर्ण असेल, उल्हासमय असेल, ज्याचा सहज उच्चार करता येईल आणि जे सहज लिहिता येऊ शकेल, ज्यात ईश्वर आणि निसर्गातले विभिन्न सुंदर भाव समाविष्ट असतील वा जे त्या भावांचं प्रतिनिधित्व करणार इत्यादी असेल. यातच भलाई आहे, यातच कल्याण आहे. जर तुम्हाला नाव ठेवायचं असेल तर नक्की मोठ्यांचा सल्ला घ्या. उगाचच आपल्याला काय आवडतं हे ठेवून किंवा नवीन आहे, युनिक आहे असं काय नाव उगाचच ठेवू नका. आपण नेटवर सर्च करतो पण त्याचा अर्थ बरोबर आहे का हे पुन्हा एकदा चेक करा आणि चांगल्या जाणकार व्यक्तीला विचारा. धन्यवाद. आपले व्हिडिओ असेच पाहत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.